तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म वेबसाईटवरून भरला असेल, अर्ज तुमचा या दिवशी आता मंजूर होणार आहे. तर अर्ज कशाप्रकारे चेक करायचा की तुमचा जो काही अर्ज आहे ते मंजूर झाला की नाही, त्यानंतर फॉर्म जर पेंडिंग असेल तर तुम्हाला अप्रूव्हल कशाप्रकारे मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुम्ही इथून नवीन नोंदणी केलेली नसेल, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर इथे तुम्हाला या वेबसाईटवरती आल्यानंतर क्रिएट अ अकाउंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव, फुल नेम टाकायचं आहे, मोबाईल नंबर, पासवर्ड टाकायचा आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तालुका, विलेज. त्यानंतर इथं तुम्हाला जर यामध्ये जर काही करेक्शन करायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता फक्त एकाच वेळेस. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून तुम्हाला इथं कॅप्चा टाकून साइन साइन अपवरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे तर तुम्ही तुमचा फॉर्म इथून लॉग इन करू शकता. त्यानंतर बरेच जणांचे कमेंट्स आले होते की आमचा फॉर्म अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्टमध्ये झालेला आहे, ते कशाप्रकारे चेक करायचं आहे. तर आता जर तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरलेला असेल तर सर्वात पहिले तुम्हाला इथं तुमचा लॉग इनमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जे की तुम्ही पासवर्ड टाकलेला आहे ते पासवर्ड टाकायचं आहे, ते तुम्ही इथून कॅप्चा टाकून लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. किंवा तुमचा जर पासवर्ड विसरला असेल तर क्लिक हेअरवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून सेंड ओ टी पी यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जे की पासवर्ड आहे ते बदलू शकता. तर इथं आता आपला मोबाईल नंबर आणि मी पासवर्ड टाकून इथून लॉग इन करणार आहे. त्यानंतर जर कॅप्चा वर्क करत नसेल तर पुन्हा तुम्हाला कॅप्चा इथं टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली जी काही प्रोफाईल आहे तिथं लॉग इन झालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता माझी लाडकी बहीण योजना. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर आपलं जे काही पेज आहे तिथं आता लॉग इन झालेलं आहे. तर त्यामध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला एक ॲप्लिकेशनचं दिसेल जे की आपण फॉर्म भरलेला आहे. जर तुम्ही आधी काही फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला नाव दिसेल, तुमचा जो काही ॲप्लिकेशन I D, त्यानंतर इथं फोटो, त्यानंतर तुमचं जे काही ते स्टेटस आहे पेंडिंग दिसत असेल तर त्यानंतर इथं तुम्हाला एक ॲक्शनचं एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची संपूर्ण डिटेल्स यामध्ये चेक करू शकता. तर इथून तुम्ही तुमचे डिटेल्स चेक करून घ्यायचे आहे, कोणते डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे किंवा इथं नो रिमार्क म्हणजे तुमचा फॉर्म जे इथं ओके आहे. तर येत्या एक किंवा दोन दिवसामध्ये तुम्ही तुमचा फॉर्मचं जे काही स्टेटस आहे तिथं अप्रूव्हल येऊन जाईल. म्हणजे दोन दिवसामध्ये तुमचा जो काही फॉर्मचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला अप्रूव्हल म्हणून बघायला मिळेल. तर इथं दोन दिवस तुम्हाला इथं लागणार आहे स्टेटससाठी. तर आता जे काही स्टेटस आहे म्हणजे आताच फॉर्म भरलेला आहे त्यामुळे इथं पेंडिंग दाखवत आहे. त्यानंतर एक किंवा दोन दिवसामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म जे याचं जे स्टेटस आहे तिथून चेक करायचे अशा प्रकारे. तर तुम्हाला इथं पेंडिंगच्या जागी अप्रूव्हल दाखवणार आहे. तर तुमच्या डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जी काही याची रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर तुमच्या बँक पासबुकला कोणता आधार लिंक आहे ते सुद्धा आता घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ. त्यानंतर लाडकी बहिणीचे जर फॉर्म एडिट करायचे असेल तर ते कशा प्रकारे करायचं आहे व पोर्टलवरती फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.